नमस्कार मंडळी, lagnanantar Hoilach Prem या मालिकेचा आजचा म्हणजेच 19 एप्रिलचा भाग तुम्ही बघत आहात. आता सुरुवातीला तुम्हाला दिसेल की काव्या, पार्थ आणि जीवा तिघे नाश्त्याच्या टेबलवर आहेत. हा जीवा येतो पण त्याला आधी चहा लागतो वाटतं, म्हणून तो चहाचा तो काय पॉट का काय आहे ना त्याच्यामध्ये चहा शोधत असतो. आता त्यामध्ये चहा अगदी एवढूसाकच असतो आणि तोही गार झालेला. काव्या विचार करते जीवाला तर आधी चहा लागतो, मी याच्यासाठी चहा बनवून येऊ का? पण तेवढ्यात नंदिनी येते चहा कॉफी घेऊन आणि म्हणते गुड मॉर्निंग, जरा उशीरच झाला हं चहा करायला आज. तिने पार्थला सुद्धा गुड मॉर्निंग केलंय. पार्थ आणि नंदिनीने किती सहज एक्सेप्ट केलंय की त्यांच्या दोघांचं लग्न नाही झालं तर नाही झालं, पण ते दोघं एकमेकांसोबत छान वागतात. पार्थ म्हणतो गुड मॉर्निंग नंदिनी, आज आई बाबा दिसत नाहीयेत ना? नंदिनी म्हणते हो, ॲक्च्युली आई बाबा सकाळीच त्या आशिष काकांकडे गेले आहेत. मग पार्थ म्हणतो हो ना, ती रम्या जे काही वागली ते निस्तरायला गेलेत ना आई बाबा तिथे. आता बघा प्रेक्षकांनो, ती जीवाला चहा देते आणि त्याला म्हणते सॉरी हं, जरा चहा करायला उशीर झाला. आता जीवा म्हणतो it's okay. मग आता ही नंदिनी विषय काढत म्हणते काल आईबाबांना गप्प गप्पच होते, कोणाशी बोलले नाही, पोटभर जेवले सुद्धा नाही. मग आता जीवा म्हणतो रम्या ज्या प्रकारे वागली आहे ना, डोकं फिरलंय आईबाबांचं, कशी बोलली ती, बाबांना किती मनस्ताप झाला या सगळ्या गोष्टींचा. पुढे पार्थ काही बोलणार तेवढ्यात ही काव्या जोरात ओरडून म्हणते रम्याचा चेहरा पाहिला का? त्यावरती नंदिनी म्हणते अगं काव्या काय बोलायचंय तुला? काव्या म्हणते मला काय म्हणायचंय ते तुम्हाला चांगलं माहिती आहे, त्या मुलीमध्ये एक वेगळेच गट्स आहेत जे सगळ्यांमध्ये नसतात. आता ही लेकी बोले सुने लागे असं बोलतीये. आता बघा प्रेक्षकांनो, जीवाला हे खूप जोरात टोच, कारण काव्या टोमणा मारते जीवाला. प्रेम करणं सोपं आहे पण ते निभवणं आणि कबूल करणं खूप अवघड आहे. पार्थ ते हिच्याकडे पाहतच राहतो, ही अशी काय बोलतीये. आता तो विचार करायला लागतो हे नेमकं काय चाललंय. पण आता त्यातूनही काव्या अजून एक वाक्य बोलून जाते की प्रेमाची कबुली द्यायला सगळ्यांसमोर हिंमत लागते. त्यावर जीवा म्हणतो हिंमत जेव्हा दाखवायची ना तेव्हा दाखवायची योग्य वेळेला. त्यावर काव्या म्हणते अरे पण ती वेळ आपण ठरवायची असते ना. मग आता हा जीवा म्हणतो पण वेळ निघून गेल्यावर काय उपयोग, गोष्टी सुटून गेल्या तर काय उपयोग आहे. त्यावर काव्या म्हणते नाही जमत कधी कधी, पण दोघांनी जमवलं तर शक्य आहे. जीवा म्हणतो प्रेमात शक्यता नाही लागत, प्रेमामध्ये विश्वास लागतो. आभाळ कोसळलं ना तरी आपल्या प्रेमाचा हात सोडायचा नाही अशी एक विश्वास असतो. प्रेमाची वाट बघायला हिंमत लागते, पेशन्स लागतो. आता नंदिनी मध्ये इंटरप्ट करते या दोघांच्या वादामध्ये आणि म्हणते मला नाही वाटत तसं, कधी कधी आपल्या प्रेमाचा हात सोडून समोर आलेल्या आयुष्याचा हात धरायलाही हिंमत लागते. पण आता नंदिनीला खोडते ही काव्या आणि म्हणते अजिबात नाही, जी लोकं आपल्या प्रेमाचा हात सोडतात ना ती आयुष्यभर मन मारूनच जगतात. आता नंदिनी तिच्याकडे पाहतच राहते काव्याकडे. काव्या म्हणते आपलं प्रेम सगळ्यांसमोर कबूल करताच आलं पाहिजे, अगदी रम्यासारखं. रम्याचं हिच्या तोंडून कौतुक ऐकून पार्थ आणि नंदिनी जरा शॉक्टच झाल्यात. आता पार्थ म्हणतो तुम्हाला काय बोलायचंय. आता हे सगळं <laughs> ती तिच्या नवऱ्याबद्दल बोलतीये हे ती विसरली आहे प्रेक्षकांनो. ॲक्च्युली ती नवराच मानत नाही पार्थला, त्यामुळे आता पार्थ शेवटी म्हणतो हे तुम्हाला काय बोलायचंय, रम्या जे वागली ते. आता काव्या म्हणते हो मी बरोबर बोलते.
ती जे वागली आहे ते अगदी बरोबर आहे. मी मगाशीच म्हणाले रम्यामध्ये गट्स आहेत जे आपल्या घरात कोणातच नाही आहेत. कधी कधी माणसं त्यागाच्या नावाखाली घरच्यांना बरं वाटेल असं समजून अगदी आपलं मन मारून जगतच असतात. काव्याचा उद्देश नेमका बोलायचा काय आहे हे काही नंदिनी पार्थला कळेना. काव्या यावरूनही पुढे जाऊन म्हणते की रम्याने तिचं प्रेम सगळ्या जगासमोर एक्सेप्ट केलं आणि तिचा एकटेपणासुद्धा, तरीही ती आता ताठ मानेने जगात वावरतीये. तिला सगळे लोक हसतायत तरीही तिने हसत हसत स्वतः ही सगळी सिच्युएशन अगदी एक्सेप्ट केली आहे. मला तिचं कौतुकच वाटतं, हिंमत याला म्हणतात. आता काव्या असं बोलते तेव्हा नंदिनी पण शॉक्ड होऊन पार्थकडे बघते. मग आता काव्या म्हणते, म्हणजे हे वाक्य तर जरा टू मच झालंय. काव्या म्हणते आयुष्यात बाकी काही करता आलं नाही आलं तरी चालतं, पण आयुष्यात रम्या होता आलं पाहिजे. आता मात्र सगळेजण बघतच राहतात काव्याकडे. सगळेजण असे बघत असतात तेव्हा काव्या म्हणते काय झालं, गप्प का झालेत सगळे, काय जीवा? आता जीवा घाबरतो बरं का जरा हिला, पण तरीसुद्धा हिला काहीच रिप्लाय कोणीच देत नाही. सगळे बसलेत बिचारे चुपचाप. पण आता ही लगेच इथून उठून जाते बरं का, तिला क्लासला का कुठे जायचंय. आता जीवाला खरं तर राग आलाय काव्याचा. पण आता एक नवीन प्रोमो पुन्हा आलाय प्रेक्षकांनो या मालिकेचा, ज्यामध्ये जीवा दारू पिऊन घरी येणार आहे आणि नंदिनी पुन्हा त्याला सोडवणार आहे पोलिसांच्या तावडीतून. पण यावेळेला मात्र जीवा खूप ओशाळलेला दिसणार आहे. तर बघा पुढे काय घडतंय. काव्या आता तनफन करत तिच्या खोलीत येते, पार्थ पण तिच्या पाठीपाठी येतो. काव्या तिचं पुस्तक काय काय तिचं पाऊच वगैरे घेत असते. पार्थ तिला विचारत असतो तुम्ही कुठे निघालात? काव्या चिडचिड करून म्हणते ही माझी बॅग, हे माझं पुस्तक, हा माझा फोन, मी चालले माझ्या IASच्या क्लासला, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? पार्थ हसून म्हणतो अरे वा, अभ्यासाला सुरुवात केली तुम्ही, छान वाटलं मला ऐकून. नाही म्हणजे अजून चांगलं वाटलं की तुम्ही मला सांगून जाताय ना, चला सोडतो मी. आता काव्या त्याच्याकडे अशी बघते. मग पार्थ म्हणतो अरे मी कायमचं नाही सोडत आहे तुम्हाला, क्लासला सोडतो असं म्हणतोय. काव्या म्हणते की काही गरज नाहीये मला सोडवायची. पार्थ म्हणतो असं काय करताय, बाहेर किती ऊन आहे. त्यावरती काव्या म्हणते उन्हाळा असल्यावरती बाहेर ऊन असणारच ना. मग पार्थ किल्ली देतो तिला आणि म्हणतो अहो गाडी तरी घेऊन जा, अहो ऊन लागेल ना. पण आता काव्या म्हणते काही गरज नाहीये, thank you so much, me cab करून जाईल. पार्थ म्हणतो असं काय करताय, अहो घरच्या कारची चाबी घ्या ना. आता ही काव्या म्हणते काही गरज नाही, कॅबवाल्यांचा काय संप आहे का? पार्थ म्हणतो नाही नाही पण प्लीज असं बरं दिसणार नाही हो, देशमुखांची सून अशी कॅब करून चालली. पण आता मात्र काव्या त्याचं न ऐकता त्याला लोटते आणि पुढे <laughs> निघून जाते. इकडे नंदिनी पण रिक्षावाला शोधत असते, तिला पण आश्रमात जायचं असतं ना. तर असो, आता तेवढ्यात जीवा तिच्या समोर येतो स्वतःहून. नंदिनी खूप शॉक्ड होते आणि म्हणते अरे बापरे तुम्ही जीवा इथे? जीवा स्वतःहून तिच्या समोर आल्यामुळे ती जरा सरप्राईजच झाली आहे. प्रेक्षकांनो या मालिकेचं ते म्युझिक ऐकवतात ना तेव्हा असं मस्त फ्रेश झाल्यासारखं वाटतं. हं, आता बघा ही नंदिनी म्हणते अहो तुम्ही, त्यावर जीवा म्हणतो तू रिक्षा शोधतेस ना. आता नंदिनी म्हणते हो ॲक्च्युली मला आनंद निवासला जायचं आहे ना, पण काय हो तुम्ही आज गाडीवर, तुमची कार कुठे गेली? जीवा म्हणतो कारला जरा काम आहे. नंदिनी हसते त्याच्या उत्तरावर आणि म्हणते अगं बाई कारला सुद्धा काम असतं का?
जीवा म्हणतो कार सर्व्हिसिंगला टाकली आहे, त्यामुळे मी ही गाडी आणली आहे, तुला जायचंय का, मी सोडतो. आता नंदिनी म्हणते हो ना, मला उशीरच झालाय. मग जीवा म्हणतो चालेल ना मग तुला बाईकवर बसलेलं? नंदिनी म्हणते हो का नाही, चालेल ना. आता जीवा म्हणतो बस लवकर मग. नंदिनी म्हणते thank you हं. आता जीवा तिला जागा करत असतो, तिथे मागे काहीतरी त्याने लावलेलं असतं, हां हेल्मेट असतं. तर आता नंदिनी ते हेल्मेट घालते, येल्लो कलरचं हेल्मेट आहे. आता नंदिनी जीवाकडे बघून स्माईल करते आणि दोघांमध्ये असं छान जुळतंय केमिस्ट्री असं त्यांनी दाखवलं आहे. नंदिनी आता गाडीवर बसत असते पण तिला जमेना बसायला. आता ती म्हणते मी बसते पण मी हात ठेवला तुमच्या खांद्यावर तर चालेल का? आता जीवा जरा सेकंद विचार करतो आणि म्हणतो ठीक आहे चालेल. मग नंदिनी गाडीवर बसताना जीवाच्या पाठीवर असा हात ठेवते, कारण त्याला धरायला काही नाही आहे ना त्याच्या गाडीला, त्यामुळे ती अशी त्याच्या पाठीवर हात ठेवत आधार घेते. पण आता जीवा मात्र ही गोष्ट खूप मनाला लावून घेतो, कारण त्याला काव्या मागे बसायची सवय आहे ना प्रेक्षकांनो. आता हे कसं आहे मी तुम्हाला एक्सप्लेन करते, पण तुम्ही जेव्हा मालिका बघता ना तेव्हा तुम्हाला आपसुकच यांच्या चेहऱ्यावरनं ते जाणवत असेल. रिव्ह्यू देताना डिटेल सुटू नये म्हणून मी तुम्हाला या बारीक सारीक गोष्टी सांगत असते. तर आता दोघेही एकमेकांना असे फील करतात आणि इथे आपल्याला गाणं ऐकवले lagnanantar Hoilach Prem. आणि मग हे दोघं निघालेत, सुटलेत आता त्या आनंद निवासकडे जायला. <laughs> पण यांची लव्ह स्टोरी जरा दमादमानं चालली आहे, पण चालली आहे. इकडे कशाचाच काही पत्ता नाही आहे. पार्थ आणि काव्याबद्दल बोलते मी. पार्थ मागे मागे चाललाय फोर व्हीलर घेऊन या काव्याच्या. अहो म्हणत असतो, अहो ऐका ना, अहो माझं ऐका की. काव्या म्हणते कशाला मागे मागे करताय तुम्ही, तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाहीये का? पार्थ म्हणतो अहो बसा ना हो गाडीत, कशाला भाव खाताय काव्या. काव्या म्हणते काय चाललंय तुमचं, जा म्हणलं ना माझी मी जाईल. पार्थ गाडीतून उतरतो आणि म्हणतो अहो ऐका ना, ऐका ना, असं काय करता, अहो किती ऊन आहे, बसा ना गाडीत. आता काव्या म्हणते कशाला मागे मागे करताय, तुम्हाला ऑफिसला जायला लेट नाही होते का? पार्थ म्हणतो असं काय करता, झालं तर झालं लेट, पण तुम्हाला सोडतो ना. म्हणजे ऑफिसला लेट झाल्यानंतर मी लेट झालं तर झालं, पण निदान ऑफिसमध्ये मी बॉस आहे ना. आता काव्याला त्याचं वाक्य खटकतं, ती म्हणते काय म्हणालात तुम्ही, ऑफिसमध्ये निदान तुम्ही बॉस आहात, ऑफिसमध्ये निदान तरी हे काय बोलताय तुम्ही, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय की मी बॉसिंग करते तुमच्यावर? पार्थ म्हणतो अहो असं कशाला म्हणू मी, नाही म्हणजे तुमचं डोकं कुठे म्हणजे रागो रागो जातं, तुम्हाला शांतच वाटतं ना, सूर्य किती तापला तरी तुम्ही शांतच असता. नाही म्हणजे सूर्य किती तापला तरी तुम्ही कुठे तापता, तुमचं डोकं शांतच असतं ना. काव्या म्हणते तुम्ही टिंगल करताय ना माझी, मला लेट होतंय, मी जाईल रिक्षाने. रिक्षा? पार्थ म्हणतो थांबा ना, अहो नाही येणार रिक्षा, अहो मस्त मी गाडी चालवतो, मी असं गाणी ऐका तुम्ही, मी एसीचा आनंद देतो तुम्हाला, बसा ना बसा, अहो झिडकारू नका हो माझ्या गाडीला, छान गाडी आहे माझी, बसा ना बसा. बिचारा पार्थ वाटेल ते लोणी हिला लावतोय. पण आता ही काव्या त्याचं काय ऐकत नाही आणि म्हणते मी एकदा सांगितलं ना तुम्हाला मी रिक्षाने जाणार. तेवढ्यात बाजूने रिक्षा येते बरं का. पार्थ म्हणत असतो अहो ऐका ना, अहो ऐका ना, माझं असं काय करताय तुम्ही, अहो बसा ना हो माझ्या गाडीत. <laughs> प्रेक्षकांना मला ते गाणं आठवलं, आजा मेरी गाडी में बैठ जा, जुनं गाणं आहे ना.
<laughs> या सिच्युएशनला फिट होत आहे. आता ही रिक्षात बसते, पार्थ पुन्हा म्हणतो, ओ रिक्षावाले काका थांबा हं जरा. काव्या म्हणते, मी नाही येणार गाडीत, तुम्हीच जा मस्त गाणी ऐकत, एसीची हवा खात, मला नाही यायचं तुमच्याबरोबर. आता हा पार्थ म्हणत असतो, अहो ऐका ना, अहो ऐका ना. शेवटी काव्या जातेच निघून. शेवटी बिचारा पार्थ मनाशीच बडबडतो, बापरे कमाल आहे बाबा या काव्याची, एवढ्या भर उन्हामध्ये फुकट सोडत होतो माझ्या गाडीमध्ये, यांना पैसे द्यायची गरज नव्हती तरी रिक्षातूनच गेल्या. बापरे, सतत डोक्यात राग घालून बसत असतात. मी ना आता सरळ हे आर्किटेक्चरचा व्यवसाय सोडतो आणि बर्फाचा व्यवसाय सुरू करतो. यांना राग आला की ठेवा बर्फाची लादी यांच्या डोक्यावर, या चिडल्या की ठेवा बर्फ यांच्या डोक्यावर. माझं काही खरं दिसत नाही बाबा आता. <laughs> पार्थला बरंच लवकर कळलं हे. <laughs> असो, तर हा प्रसंग छान फनी होता नाही का. तर आता इकडे बघा हा, ही काव्याची आई घरी आली आहे, त्या बिचाऱ्या खूप आजारी आहेत. मग आता ते तिचे बाबा म्हणतात काव्याचे, काय मिसेस मोहिते, डॉक्टरांनी काय सांगितलं आलं ना लक्षात, टेन्शन घ्यायचं नाही, हार्टवर प्रेशर नाही येऊ द्यायचं. तेवढ्यात आरोही आली आहे बाहेरून. आता त्या तेच बोलत असतात, आपली लहानी गेली आहे ना पेपरला, तिचं टेन्शन आलंय मला. त्यावरती आरोही म्हणते, अरे आई टेन्शन नको घेऊ, माझा पेपर बढिया गेलाय. आरोहीचे बाबा म्हणतात, गेल्या सेमिस्टरला असंच बोलली होतीस तू. त्यावर तिची आई म्हणते, हो गेल्या सेमिस्टरचा रिझल्ट पण पाहिला होता हां आम्ही. आरोही म्हणते, ए आई आता काही तसा रिझल्ट लागणार नाही हा, यावेळेला पेपर छान जाणार आहे. मग तिचे बाबा म्हणतात, बरं बेटा तुझ्यावर ठेवतो विश्वास आम्ही यावेळेला. आता ती आई म्हणते तिची, जा चेंज कर आणि अभ्यासाला बस बरं पुढच्या पेपरच्या. त्यावरती आरोही म्हणते, आई आता सध्या नाही हा मी अभ्यास करत, मला सुट्टी आहे आता. त्यावरती आता तिचे बाबा म्हणतात, काय सांगते सुट्टी आहे, मग एक काम कर, तू काव्या आणि आपल्या नंदिनीताईकडे जा ना, सरप्राईज दे. मग आता आरोही खुश होते आणि म्हणते, हो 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 जाते जाते, सरप्राईजच देते. पण आता या काव्याच्या आई म्हणतात की नको नको, असं अचानक नको जाऊ हां त्यांच्या घरी, चांगलं नाही वाटत ते, तुला जायचंच असेल तर फोन करून जा. त्यावरती आता ह्या नंदिनीचे वडील म्हणतात, त्याला काय होतं, जा जा, अगं सरप्राईज देण्यातच मजा आहे बहिणीला, जा गं आरोही सरप्राईज दे. आरोही म्हणते, हो बाबा मी मस्त शॉक देते, म्हणजे तुम्ही आंबे आणलेत ना बाबा, ते आंबे घेऊन पण जाते मी. मग आता ते लगेच आरोही पळते बरं का आवरायला, तिला मजा वाटणार असते. आता कुठल्याही बहिणीला आपल्या बहिणीच्या सासरी जायचं म्हटल्यावर मजाच वाटते प्रेक्षकांना. आणि त्यातनं आरोशी शेंडेफळ आणि या दोघी मोठ्या म्हटल्यावर बघायचं कामच नाही. तर आता जीवा आणि नंदिनी असे बाईकवरून जात असताना पुन्हा आपल्याला या गाण्याचं, सॉरी या मालिकेचं टायटल ट्रॅक ऐकवलंय, lagnanantar Hoilach Prem, आणि गाडी थांबते. आता ही नंदिनी हेल्मेट काढून देते जीवाला आणि त्याला thank you म्हणते. नंदिनी इथे फार छान गोलमोल बोलते हां जीवाशी. ती पुन्हा म्हणते, thank you जीवा, बरं झालं तुम्ही मला भेटलात, नशीब मी वेळेवर पोहोचले, माहिती नाही बाई मी किती वेळ रिक्षाला हात दाखवत उभी राहिले असते, thank you, thank you so much. आता जीवा म्हणतो, ठीक आहे, U R welcome. आता नंदिनी म्हणते, नक्की ना welcome? मग जीवा म्हणतो, अरे हे काय बोलतेस? मग नंदिनी म्हणते, तुम्हाला माहिती आहे का Thank you म्हणल्यावर you R welcome म्हणायचा काय अर्थ असतो? जीवा म्हणतो काय अर्थ असतो? नंदिनी म्हणते याचा अर्थ मी पुन्हा एकदा तुमच्याकडे मदत मागू शकते. म्हणजे welcome म्हणणाऱ्याला असं सुचवायचं असतं. बरोबर बोलला जीवा, म्हणजे आता मी पुन्हा मदत मागणार तुमच्याकडे, thank you सुचवल्याबद्दल. म्हणजे एनिवे हां, घरी येताना मला तुमची मदत लागणारच आहे. आता जीवा म्हणतो म्हणजे? नंदिनी म्हणते मला पिकअप करायला याल ना? जीवा म्हणतो काय? नंदिनी म्हणते हो हो यालच तुम्ही, thank you thank you. आता हीच हिची thank you thank you म्हणून घेते आणि जीवाला नाही म्हणायचा प्रसंगच येत नाही आणि ती वेळच देत नाही त्याला नाही म्हणायला. आता जीवा तिला हो म्हणत नाही, नाही म्हणत नाही, पण तो तिला घ्यायला जाईल असं वाटतंय तर खरी. असो, आता जीवा तिथून निघत असताना तो दीपक तिथे आलाय, तो माथे फिरू ज्याने नंदिनीला किडनॅप केलं होतं लग्नामध्ये. तो आता नंदिनी आणि जीवाला बघतोय. आता जीवाची गाडी बघून आणि जीवाला पाठमोरं बघून तो विचार करतो हाच होता तो ज्याने माझं आणि नंदिनीचं लग्न मोडलं. नंदिनी जर माझी नाही ना तर कोणाचीच नाही. आता हा एकदम तू हे मेरी किरण असा झालेला आहे प्रेक्षकांनो. आता तो तू माझी नाही तर कोणाची नाही म्हणून नंदिनीला मारणार आहे. पण बघूयात, जीवा थोडीच असं होऊ देणार आहे, काहीतरी आपला ट्विस्ट आणायचा म्हणून आणलाय त्यांनी. तर असो, नंदिनी आता तिच्या आश्रमाकडे जाताना अशी दाखवली. तर आता इकडे हिच्या आईला आलेलं असतं टेन्शन. काव्याची आई कधी टेन्शन घेत नाही असं होतच नाही प्रेक्षकांनो, कायम तिच्या चेहऱ्यावर टेन्शनच असतं. पण असो, आता त्या म्हणतात काय हो काय चाललंय तुमच्या मनात, आरूला अचानक का पाठवताय तिकडे असं भेटायला? आता ते त्या काव्याचे वडील म्हणतात अगं असं काही नाही, सहजच. त्यावर त्या म्हणतात मी काय आज नाही बघत आहे तुम्हाला, काहीतरी चाललंय हं तुमच्या मनात. त्यावर तिचे बाबा म्हणतात या काव्याचे माझ्या मनात काय चाललंय त्यापेक्षा काव्याच्या मनात काहीतरी चाललंय हे लक्षात येतंय माझ्या. ती अचानक आली पुस्तक घ्यायच्या निमित्ताने आणि अचानक निघून पण गेली, कुठेतरी काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय ग मला. आणि त्या शारदाताई म्हणतात नाही हो तुम्ही उगाच विचार करताय, तुम्हीच मला काल म्हणाल्या ना की दोघी जणी सुखात आहेत, त्या एकमेकींना सांभाळून घेतील असा विचार करू, आणि आज तुम्हीच इतका विचार करताय, काय झालं हो, कशासाठी असा विचार करताय? त्यावरती ते म्हणतात अगं काय करू, बापाचं काळीज आहे ना माझ्याकडे, म्हणजे मुलीला काही होत नाहीये हे लक्षात तर येतं पण मन मानत नाही ग. अगं काव्याच्या बाबतीत मला तसंच वाटलं, ती आली तेव्हा वेगळी होती, जाताना पण जरा वेगळी वाटली, तुला नाही का गं जाणवलं हे सगळं? त्यावरती त्या काव्याची आई म्हणते नाही नाही मला काही असं जाणवलं नाही, अहो रुळतील दोघी संसारामध्ये, होईल हळूहळू सगळं ठीक. त्यावरती तिचे बाबा म्हणतात हो ग ठीक तर झालंच पाहिजे, आपल्या आरुषीला जाऊ दे तिथे, दोघी बहिणीला आनंदच होईल ती गेली तर, आणि माझं मन शांत होईल बघ. अगं शारदा काळजी करू नकोस, अगं होईल सगळं व्यवस्थित, चल बरं. आता ते झोपायला नेतात त्या शारदाताईंना आराम करायला. आता पुढचा प्रसंग हा मालिकेतला शेवटचाच सीन आहे. तर बघा आता या जीवाने नंदिनीला परत आणायला गेलाय तो. आता नंदिनी आणि जीवा जेव्हा परत येतात ना तेव्हा नंदिनीचे केस खूप विस्कटलेले असतात. काव्या किचनमध्ये काहीतरी बनवत असते स्वतःसाठी. या दोघांना येताना बघून काव्या एकदम त्यांच्यासमोर आडवी जाते. आता दोघेही केस नीट करत असतात तेव्हा काव्याच्या मनामध्ये वेगळाच डाऊट येतो आणि ती म्हणते, हे काय काय झालं तुम्हा दोघांना, एवढे का केस विस्कटलेत तुमचे? त्यावरती नंदिनी म्हणते, अगं मे बी मला असं वाटतंय काव्या हेल्मेटमुळे झालं असावं किंवा मग जीवामुळे झालं असावं. आता जीवा जरा घाबरतच म्हणतो, काय मी काय केलंय नंदिनी? त्यावरती नंदिनी जीवाकडे न बघता नंदिनी काव्याकडे बघते आणि म्हणते, तुला माहिती आहे का काव्या, अगं जीवा या मुंबईच्या गाडीवर कसली बाईक चालवतात, अगं एकदम वाऱ्याच्या स्पीडने त्यांनी मला इथे बाईकवर आणून सोडलं ना आत्ता, त्यामुळे मला त्यांना धरून बसावं लागलं गं, एवढी वेगात गाडी चालवतात बघ, आणि केसांची काय अवस्था होणार मग. अगं काव्या तू एकदा बस म्हणजे कळेल तुला. आता काव्या एकदम बोलून जाते, हो माहिती आहे मला. आणि नंदिनी तिच्याकडेच बघत राहते आणि म्हणते, काय गं काव्या हे सगळं तुला कसं माहिती? आता जीवा लगेच घाबरतो बरं का, पण उगाचच काहीतरी सस्पेन्स आणायचा म्हणून आणतात, म्हणजे असं दाखवतात जसं काही आता नंदिनीला कळणार आहे जीवा काव्याची लव्ह स्टोरी, आता ती सांगून टाकेल की काय काव्या, असं एकदम क्रिएट करतात बरं का माहोल प्रेक्षकांना, आणि काहीच होत नाही. पण आता उद्याच्या भागात बघा तुम्ही, काव्या या जीवावर जबरदस्ती करत असते आणि म्हणत असते, तुला माझा पूर्ण अधिकार आहे तुला हात लावण्याचा. जीवा म्हणत असतो, पण तो अधिकार तू गमावलाय काव्या, तुझा माझ्यावर हक्क नाहीये. पण आता काव्या म्हणते, हो तो हक्क नंदिनी ताईला दिलाय ना तू, आता तुमचं मस्त चाललंय. हे बघ जीवा, मला तू सांग की सांगून टाक म्हणून, मी सगळं नीट करेल, फक्त हो म्हण जीवा, मी सगळ्यांना सांगते, आणि तू जर नाही म्हणालास तर? आता जीवा म्हणतो, नाही म्हणालो तर काय करशील ग? मग काव्या म्हणते, सांगतेच आता सगळ्यांना. आता तिने जीवाचा हात घट्ट धरलेला असतो आणि नंदिनी तिकडनं येत असते. जीवा प्रचंड घाबरलेला असतो नंदिनीला, तो काव्याला म्हणत असतो, सोड माझा हात काव्या सोड. पण काव्या काही सोडायला तयार नसते. तर आता उद्या बघूयात नेमकं यांचं नातं कुठपर्यंत गेलंय आणि काय वेगळं घडतंय. तर प्रेक्षकांनो तुर्तास एवढंच काय ते दाखवलंय. एपिसोड असतो 20 मिनिटाचा, त्यातनं त्यात किती असा मोठा होणार आहे, तरी पण मी तुम्हाला डिटेलमध्ये दिलाय. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, भेटूयात उद्या याच वेळेत, तोपर्यंत धन्यवाद.